बरं, बरेच अशा तरुणांची कोकणात राहणाऱ्या कंप्लेंट असते की बाबा गावाकडे काय तेवढा रोजगार नाही किंवा काय नाही. तर तुम्ही हा व्यवसाय सुरू केल्याच्या नंतर तुम्ही ग्राहक वर्ग कसा तयार केलात?
हो. की आपलं जिथे जन्म झालेला आहे ना, त्याच्यावर आपलं प्रेम पाहिजे. आणि हा स्वर्ग सोडून मला कुठेही मुंबईमध्ये जायचं नव्हतं.
अरे वा,
कोकण हा स्वर्ग आहे. अमेरिकेत टोकन बुक झालं, इथल्या त्यांनी मित्रांना पार्टी दिली.
क्या बात.
आणि आता नवीन गोष्ट म्हणजे आपल्याला सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी बोलवलेलं आहे. ज्या आमच्याकडे अजून एक सोय म्हणजे कसं आहे, कॅन्सर पेशंट, दिव्यांग व्यक्ती, त्याच्यानंतर अंध व्यक्ती आणि मूकबधिर व्यक्ती ह्यांना गेले 5 वर्ष मन्याची मिसळ या नावानेच आम्ही सेवा देतोय.
अच्छा अच्छा, मोफत Misal.
पूर्ण मोफत मिसळ आहे ती, पूर्णपणे. तुम्ही फक्त आपल्या बाळासाठी काय पाहिजे, गॅस पेटवायचा पाहिजे ते तुम्ही जसं तुमच्या घरात बनवून घेता तसं स्वतःचं घर समजून, स्वामींचं किचन आहे समजून तुम्हाला बाळाला पाहिजे तुम्ही बनवायचं, बाळाला खाऊ घालायचं आणि तुम्ही पुढे मार्गस्थ व्हायचं. बरं, ह्याच्यासाठी कुठलेही चार्जेस नाहीत, पण बाळांच्या निमित्ताने आणि राजसाहेबांच्या कृपेने आता चित्रपटामध्ये जाण्याची संधी मला मिळते. 30 ते 35 देशांमध्ये आता मी ऑनलाईन काम करतोय.
बघा, नुसतं मिसळ खायला येऊ नका, हात दाखवायला या.
<laughs>
नमस्कार मंडळी, खादाड कोकणीच्या आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, गणपतीपुळेला जात होतो, निवळी सोडल्याच्या नंतर थोडंसं पुढे आलो, तरवळ म्हणून गाव आहे कदाचित, त्याचं लोकेशन वगैरे मी तुम्हाला देईनच. तर आता इकडे ना थोडंसं एका ठिकाणी मस्त की मिसळवरती ताव मारायला आलोय. मिसळ तशी फेमसच आहे, बऱ्याच सोशल मीडियाला चांगले रिव्ह्यू वगैरे आहेत. आणि त्यानंतर मग म्हटलं हे एक म्हणतात ना, एक चांगलं काम करतायत, त्या कामाबद्दल देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगतो. सो आत्ता मी आलो आहे, हे बघा माझ्या पाठीमागे Shitut Misal म्हणून आहे तरवळ गावामध्ये, तर तिथे आपण आलोय आणि या मिसळची चव तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगूया. चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करू. हा पुढे गणपतीपुळेला जाणारा रस्ता आणि हे बघा Shitut Misal असं लिहिलंय. लहान बाळांसाठी मोफत दूध सेवा वगैरे त्यांनी ठेवली आहे, त्याबद्दल देखील जाणून घेऊया. इकडे मस्तपैकी अशी गाडी पार्क केली आहे आणि इथे बघा टिपिकल कोकणी घरासारखं त्यांनी Shitut मिसळचं हॉटेल म्हणूया सुरू केलंय. अशा बघा ST वगैरे जातात, रस्त्या लगतच आहे. इथून पहिलं आत जाऊया. मंडळी, Shitut Misal येथे आलो होतो आणि तरवळ या गावी ही मिसळ आहे. टोकन घेऊन तुम्हाला ही मिसळ मिळते. आता मिसळ मस्तपैकी आपल्या समोर आली आहे. बघा एवढी मोठी प्लेट, मोठ्या भांड्यामध्ये मिसळ एवढ्या क्वांटिटीमध्ये मी पहिल्यांदाच पाहिली आहे. बरोबर 2 पाव मिळतात, पण इथे 3 पाव आहेत. बरोबर, हा थोडासा कट किंवा रस्सा आहे. याच्यामध्ये आता काय काय फरसाण वगैरे आहे, कांदा आहे, वरती शेव आहे. कट तर बघा जवळ दाखवा जरा. हा झकास. कसं आहे, आपण खादाड कोकणी आहोत, तर मग कसं आहे, जिथे जातो तिथे तुटून पडतो. पण सुरुवात करूया आणि याची खरी चव सांगूया.
कसं आहे, थोडं मिसळ मिक्स करण्याच्या अगोदर ना, तुम्हाला जर त्याची ग्रेव्ही टेस्ट वगैरे करायची असेल तर एक्झॅक्टली तुम्हाला मसाले कुठले आहेत ते कळतात. मसाल्याची चव भारीच आणि पहिल्याच घासामध्ये थोडंसं म्हणतात ना, एक माइल्ड स्पाइसनेस आला तोंडामध्ये, जबरदस्त. चला पहिलं मिक्स करून घेऊया मिसळ, अशी मस्तपैकी मिक्स करूया. बटाट्याची भाजी पण आहे, वा. पहिल्यांदा जेव्हा मी खाल्लं, थोडा रस्सा टेस्ट केला, भारीच होतं. पण आता मिक्स केल्यानंतर बटाट्याची भाजी वगैरे आहे, सो त्याची एक वेगळी चव लागली. नक्कीच थोडंसं ओव्हर स्पाइस नाहीये, पण म्हणतात ना गरम मसाल्याचा जो काही फ्लेवर असतो, ती हीट असते, ती नक्कीच जाणवते थोडी, भारीच. आणि मिसळ अशी झणझणीत पण असली पाहिजे. सो ओव्हर स्पाइस पण नाहीये किंवा एकदम पण म्हणतात ना अशी काही ठिकाणी साखर पण वगैरे टाकली जाते, तशी गोड पण नाहीये. एक तिखटपणा बॅलन्स केला गेलाय, जबरदस्त. आत्ता थोडंसं लिंबू पिळ्यावरून. मंडळी जबरदस्त. आपण थोडंसं पावाचा तुकडा घेऊया. पाव पण मस्तपैकी असे फ्रेश आहेत. आहा, थोडंसं गावाकडे पावाची वेगळी साईज असते, चपटे पाव नसतात, हे थोडेसे चौकोनी पाव आहेत. असे वेंगुर्ल्याला पाहायला मिळालेले मला जेव्हा मी वेंगुर्ल्याला गेलेलो. चला पावासोबत थोडंसं डीप करून खाऊया. आहा हा, असं घ्यायचं, लिंबू टाकल्याच्या नंतर आहे ना मजा आली, जबरदस्त. आपल्यासोबत आज नरेश आहे. चव कशी आहे?
मस्त.
हा, आपण बऱ्याच ठिकाणी मिसळीची चव चाखली आहे, संगमेश्वर म्हणू नको किंवा इतर ठिकाणी.
मस्त. हो.
याची चव कशी आहे? थोडंसं आपण आता रत्नागिरी किंवा जाकादेवी तरवळ गावी आहोत. सो याबद्दल मी ऐकून होतो, तुला कशी वाटली?
नाही, मस्त आहे. एवढं पण तिखट नाही आहे.
हा, कारण तुला तिखटचा त्रास आहे, तरी पण एकदम मीडियम आहे ना, जास्त स्पायसी नाही आहे ना, आणि खायला पण मजा येते.
मला तिखटचा त्रास आहे. हो, मीडियम आहे. नाही नाही. हो, खायला पण.
अरे वा.
मंडळी, मिरचीचं जेवढं तिखटपणा जाणवतो इतर वेळी खाताना दुसऱ्या ठिकाणी, पण तसं इथे नाही आहे. इथे तुम्हाला मसाल्याचं थोडंसं म्हणतात ना फ्लेवर तोंडामध्ये येतो आणि ती हीट जाणवते. कारण गरम मसाले खाताना नेहमीच थोडंसं घाम येतो आणि मला पण घाम आलाय. तो तिखट नाही आहे पण खाताना एन्जॉय करतोय. पाण्याची एक बॉटल मात्र ठेवा आणि मिसळ नेहमी अशीच असली पाहिजे, झकास झणझणीत. थोडंसं आपण इकडे बघा कट दिलाय त्यांनी वाटीभर, तो थोडासा टाकून बघूया. गरम मसाले मस्तपैकी, एक धन्याचा फ्लेवर पण येतोय, खसखस पण असावी बहुधा. सो जेवढे गरम मसाले असावेत ते याच्यामध्ये टाकले गेलेले असतील असं वाटतंय. भारी. मंडळी, त्या मिसळचं एवढं मोठं भांड आहे ना, म्हणजे आपण प्लेट म्हणूया, तर या प्लेटमध्ये ना एवढ्या क्वांटिटीमध्ये मिसळ दिली गेली आहे ना, संपल्या संपतच नाही. त्याच्यामुळे मी मस्त परत एकदा त्याच्यामध्ये तर्री किंवा रस्सा मिक्स करतोय आणि खाताना जी काही एवढी मजा येते ना, असं वाटतं मी आता ही एक प्लेट मिसळ खाल्ली ना तर 4-5 तास मला वाटतं काही खायची गरजच नाही. चव अप्रतिम. आणि मध्ये मध्ये तुम्ही असं लिंबू पिळू शकता, पण तेवढी तिखट नाहीये. गरम मसाल्याची चव अक्षरशः म्हणतात ना जिभेवरती रेंगाळते. थोड्या वेळेसाठी तुम्हाला तो स्पाइसनेस जाणवतो, तिखटपणा जाणवतो, पण लगेच एक बाईट झाल्याच्या नंतर तुम्ही खाल्ल्याच्या नंतर परत तुम्हाला ती खाऊशी वाटते भारीच. म्हणजे तो तिखटपणा किंवा तो स्पाइसनेस जिभेवर जास्त वेळ टिकत नाही, पण मजा येते खायला. चला मंडळी, हे सगळं आता खाऊन घेतो आणि नंतर तुम्हाला इकडे जे Shitut मिसळचे ओनर आहेत ना त्यांना भेटवतो. कारण आहे ना ते हे नुसतं मिसळ सर्व नाही करत, लोकांना मिसळची चव चाखायला नाही देत, तर त्याचबरोबर ते समाजसेवा देखील करतात. त्याबद्दल थोडं जाणून घेऊ. मंडळी, मिसळ तर खाऊन झाली. कोकणी ठसका कसा असतो ते या Shitut मिसळला येऊन कळलं. जबरदस्त, अप्रतिम चव. बरं, ही Shitut Misal दरवेळी आपण काय प्रत्येक ठिकाणी मिसळ वगैरे खातो, पण हे Shitut Misal खाण्याला येण्यामागचं एक वेगळं कारण होतं. खादाड कोकणी या सिरीजमध्ये खरं तर ही मिसळ आपण पिक केली आहे आणि नुसती मिसळ सर्व्ह करत नाही, तर ते समाजसेवा देखील करतात. आपल्यासोबत आता Shitut मिसळचे ओनर आहेत. नमस्कार, तुमचं नाव सांगा आमच्या सगळ्या प्रेक्षकांना.
नमस्कार. नमस्कार, माझं नाव ऋषिकेश उदय शितूत.
बरोबर. Shitut Misal केव्हापासून सुरू झाली आहे किंवा काय मानस होता Shitut Misal सुरू करण्यामागचा?
ओके. ओके. Shitut Misal आम्ही 2020ला चालू केली. आता आपल्या हॉटेलला 5 वर्ष पूर्ण होत आहेत यावर्षी.
अच्छा.
आणि 19-20 ह्या कोरोना गेल्या गेल्या 19-20 ह्या दरम्यान आम्ही मधल्या पिरियडमध्ये चालू केली आणि 5 वर्ष आता पूर्ण होतील. आपलं वैशिष्ट्य असं आहे की आपण खोबरं वापरत नाही मिसळमध्ये, ना ओलं खोबरं ना सुकं खोबरं.
अच्छा. अरे वा.
आणि आपण मसाले बनवतो हे एकदम फ्रेश असतात आणि जिथून मसाले तयार म्हणजे उत्पन्न होतं तिथून ओरिजिनल आम्ही तिकडनं मसाले मागवतो.
अच्छा.
त्याच्यामध्ये फ्रेश म्हणजे फ्रेश मिळतात आणि अतिशय दर्जेदार क्वालिटीचे कच्चे मसाले वापरतो आम्ही.
ओके. अच्छा.
कारण कसं आहे, जर मिसळ जर कसं आहे, जर तुम्ही मला चार्जेस भरताय, तुम्ही 100 रुपये मला भरताय, तर ते आमचे आजोबा म्हणायचे ती 100 रुपयाची नोट आपल्याला पचली पाहिजे.
बरोबर. अरे वा.
ती ठरवते हॉस्पिटल की मजा. त्याच्यामुळे आम्ही क्वालिटीच देतो आणि आमचे ग्राहक पण आमचे क्वालिटीवालेच आहेत सगळे. आमच्याकडे कोणाचाही प्रॉब्लेम नाही काय.
मी पहिल्यांदा असं ऐकलंय की कोकणामध्ये स्पेशली आल्याच्या नंतर बाहेरची जी मंडळी येतात, पुण्यावरून, कोल्हापूर, सातारा, सांगली इथून जी मंडळी येतात पर्यटक म्हणून, त्यांना कसं अपेक्षित असतं कोकणात गेल्यानंतर थोडीशी कसं गोड मिसळ मिळते, तर कारण त्याच्यामध्ये खोबरं असतं किंवा ओल्या खोबऱ्याचं वाटण असतं.
हो. हो.
पण इथे तसं नाहीये. साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे मस्तपैकी भरभरून मसाले आहेत आणि त्या मसाल्याचा फ्लेवर किंवा तो अरोमा, ती चव अजून पण जिभेवर रेंगाळते.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही मिक्सर वापरत नाही. आजीचा जुना खल आहे 60 वर्षापूर्वीचा, त्याच्यात सगळं कुटलं जातं.
अच्छा. अरे वा.
त्याच्यामुळे हा हा आणि आलं लसूण पेस्ट जी आहे त्याच्यामुळे त्याला टेस्ट एवढी येते.
त्याच्यामुळे ते दरदरीतपणा मसाल्यामध्ये जाणवत होता आणि ती चव. अच्छा.
त्याच्यामुळे कितीही मोठी ऑर्डर आली. आणि आमच्याकडे कसं मिसळ खाण्यासाठी टोकन घ्यावं लागतं. तुम्हाला आदल्या दिवशी टोकन घ्यावं लागतं आणि दुसऱ्या दिवशी मिसळ खायला यायचं.
बरोबर. एक दिवस अगोदर कळवलं.
हा, आमची मिसळ 8,000 ते 10,000 प्लेट आमची एक वर्षावर मिसळ बुक होते.
अरे बापरे! म्हणजे आम्ही नशीबवान आहोत.
<laughs>
आल्याला आम्हाला मिसळ मिळाली, म्हणजे आता कदाचित संपली आहे आणि आम्ही शेवटून दुसरे तिसरे असू कदाचित.
हा हा, आता संपली आहे. हा, फक्त पहिली सुरुवातीची 50 ते 60 प्लेट आपल्याला मिसळ डायरेक्ट मिळते विदाऊट टोकन.
अच्छा, अच्छा.
फक्त इथे आल्यानंतर टोकन घ्यायचं आणि मिसळ तुम्ही खायला बसू शकता लगेच.
अच्छा.
पण ती कसं असतं, दर एक तास आमच्याकडे फोडणी असते. म्हणजे दर एक तासाने आम्ही मिसळ बनवतो.
अच्छा.
आम्ही आता तुम्हाला आता वाजलेत किती, सपोज आता 10:30 आलेले आहेत.
ओके. 10:30 झाले.
आज लवकर मिसळ संपली. दररोज आमच्याकडे 4 ते 5 फोडणी असतात दर एक तासानं.
बापरे!
आम्ही सकाळी 8 वाजता की 9 वाजता बनवून ठेवत नाही.
अरे
पहिली फोडणी 9ला, नंतर 10ला, 11ला आणि शेवटची फोडणी 11:45ला असते.
बरं.
पण आज आज स्पेशल वार असल्या कारणामुळे सगळे टोकनवाले पण खाऊन गेले आणि आमची मिसळ पण आज संपली लवकर.
मला एक विचारायचं तुम्हाला, तुम्ही गावाला राहून हा व्यवसाय सुरू केला.
हो.
बरं, बरेच अशा तरुणांची कोकणात राहणाऱ्या कंप्लेंट असते की बाबा गावाकडे काय तेवढा रोजगार नाही किंवा काय नाही.
तर तुम्ही हा व्यवसाय सुरू केल्याच्या नंतर तुम्ही ग्राहक वर्ग कसा तयार केलात?
हो. हो, माझं वैयक्तिक म्हणणं असं की आता स्वतः मी मार्केटिंग शिकलेलो आहे. माझं मार्केटिंगचा व्हिडिओ पण इंस्टाग्रामवर आहेत.
अरे वा.
आणि गंमत अशी आहे की माझं वैयक्तिक म्हणणं असं आहे की आपलं जिथे जन्म झालेला आहे ना, त्याच्यावर आपलं प्रेम पाहिजे. आणि हा स्वर्ग सोडून मला कुठेही मुंबईमध्ये जायचं नव्हतं.
अरे वा.
कोकण हा स्वर्ग आहे. आणि लक्षात ठेवायचं, जर तुम्ही, म्हणजे माझे आजोबा म्हणायचे, जर तुम्ही चांगलं मार्केटिंग म्हणण्याच्या जर तुम्ही चांगली गोष्ट दिलीत तर एखादी गोष्ट खेडेगावात कोपऱ्यात जरी असली, म्हणजे स्मशानाच्या बाजूला सुद्धा तुमचं हॉटेल चालेल.
बरोबर. बापरे.
तुमच्या हाताला चव पाहिजे. मी मती अर्थ लक्षात फक्त घ्यायचा आपण. त्याच्यामुळे आता मी आता रत्नागिरीपासून इथे जवळपास 35 किलोमीटर लांब आहे. मी पूर्ण खेडेगाव आहे.
बरोबर.
आमच्या ह्या गावामध्ये किराणा मालाचं दुकान सोडल्यास बाकी काही सोय नाहीये.
बरोबर.
ना हॉस्पिटल मोठं आहे, ना बाकीची दुकान आहे, ना मेडिकल आहे. अशा ठिकाणी मी आता मार्केटिंग करून माझ्या तर टोकन तर अमेरिकेतनं बुक होते. म्हणजे अमेरिकेतली लोक इथल्या लोकांना पार्टी येतात. परवा आमच्याकडे 25 जणांचा ग्रुप आला होता, 25 ते 30 जणांचा.
बघा.
अमेरिकेत टोकन बुक झालं, इथल्या त्यांनी मित्रांना पार्टी दिली.
क्या बात!
आणि आमची मिसळ 1 वर्ष अखंड बुक आहे. आणि आता नवीन गोष्ट म्हणजे आपल्याला सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी बोलवलेलं आहे. आणि भाडीपासाचं पेज आहे भाटुपा, तर त्याच्या थ्रू राजसाहेबांचे जवळचे एक निकटवर्ती आहेत, त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट केला.
अच्छा. हा हा हा.
आणि एवढं त्यांनी, ते पण मोठे आहेत ना, त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट केला ना, कारण आमचा एवढी काय मोठ्या मोठ्या लेवलला ओळख नव्हती.
अरे वा. बरोबर. बरोबर.
आणि त्यांनी आम्हाला सगळी माहिती मागून घेतली की बाळाची सेवा कशी चालते, काय चालते.
बरोबर.
आणि आमच्याकडे आता लहान बाळांची जी सेवा आहे त्याला 700 बाळासेवा पूर्ण आली. आपल्याकडे आपल्या हॉटेलमध्ये म्हणजे आपल्या Shitut Misalमध्ये 24 तास लहान बाळांसाठी सेवा आहे.
अरे वा. मगाशी मी तुम्हाला सांगितलं ना की नुसती हे मिसळ सर्व नाही करत, तर समाजसेवाही करतात. तर त्याबद्दल थोडंफार सांगा. आता लहान मुलांचं काहीतरी तुम्ही दूध वगैरे किंवा मम्मम खाऊ काहीतरी सुरू केलंय, त्याबद्दल थोडं.
हो, नक्की. हो हो. हा, आता आपल्या हॉटेलचं नाव आहे झणझणीत Shitut Misal, कंसात मन्याची मिसळ. त्याच्यावर पण आपण बोलू.
अच्छा, मन्याची मिसळ तुमची आहे का?
हा हा. आता ऍक्च्युली मन्याची मिसळ हे नाव आम्ही का ठेवलं होतं, ज्या आमच्याकडे अजून एक सोय म्हणजे कसं आहे, कॅन्सर पेशंट, दिव्यांग व्यक्ती, त्याच्यानंतर अंध व्यक्ती आणि मूकबधिर व्यक्ती, ह्यांना गेले 5 वर्ष मन्याची मिसळ ह्या नावानेच आम्ही सेवा देतोय.
अरे बाप. अच्छा.
पूर्ण मोफत मिसळ आहे ती, पूर्णपणे पोटभर खाऊ शकता तुम्ही.
अच्छा. मोफत मिसळ.
फक्त त्यांच्यासोबत मी कुठला फोटो काढला नाहीये, कारण ही सेवा आहे.
सेवा आहे.
आणि ही सर्व सेवा श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या नावाने सेवा चालू आहे.
अरे
बाळाची पण सेवा आणि ही पण. आणि मम्मम सेवा जी म्हणतोय तुम्हाला मी, त्या मम्मम सेवामध्ये लहान बाळांसाठी मोफत दूध, गाईचं म्हशी तुम्हाला पाहिजे ते, आणि तुम्हाला मऊ भात, पेज, वरण भात, साजूक तुपातली शिरा तुम्हाला पाहिजे ते मिळतं.
बापरे.
आणि हे पूर्णपणे 24 तास उपलब्ध आहे. फक्त रत्नागिरी पोलिसांनी आम्हाला एक विनंती केलेली आहे किंवा एक आम्हाला ती गोष्ट सांगितली की आता रजिस्ट्रेशन केल्याशिवाय कुठलीही सेवा चालू ठेवायची नाही. म्हणजे तुम्हाला आधार कार्ड आईवडिलांचं द्यावं लागतं कंपल्सरी, झेरॉक्स आणि गाडी नंबर द्यावा लागतो, आणि आल्यानंतर तुमचा लाईव्ह फोटो. हल्ली किडनॅपिंगच्या केसेस भरपूर आहेत, लहान बाळांना किडनॅप करणं भरपूर केसेस आहेत.
अच्छा.
त्याच्यामुळे आम्हाला रत्नागिरी पोलिसांनी एक गोष्ट सांगितलेली आहे की तुम्ही आता ह्याच्यावर रजिस्ट्रेशन चालू करायचं, त्याच्यावर तुम्हाला येण्याच्या आदल्या दिवशी ही सर्व रजिस्ट्रेशन पण फ्रीच आहे, तुम्हाला कुठलाही खर्च नाहीये. फक्त रिक्वेस्ट एवढीच आहे, तुम्ही आदल्या दिवशी बुकिंग करायचं आहे, तुमच्या बाळासाठी काय काय पाहिजे. आणि आनंदाची दुसरी गोष्ट म्हणजे आता निवळी जयगड हायवेचं काम चालू होते, जर रोड इकडनं गेला आणि आमचं हे सगळं <clears throat> म्हणजे हे सगळं गेलं तर आम्ही नवीन बिल्डिंग बांधतोय आणि जरी हायवेतून नाही गेलं तर आमची ती एक नवीन मम्मम सेवा चालू होते, मम्मम किचन.
हायवे मध्ये गेलं.
याचा अर्थ ज्या मातेला स्वतःच्या बाळाला स्वतःच्या हातचं खाऊ घालायचं आहे, म्हणजे गॅस आमचा, शेगडी आमची, भांडी आमची, तांदूळ आमचे, सगळं आपलं.
अच्छा.
Shitut Misal तुम्हाला देणार. तुम्ही फक्त आपल्या बाळासाठी काय पाहिजे, गॅस पेटवायचा पाहिजे ते तुम्ही जसं तुमच्या घरात बनवून घेता तसं स्वतःचं घर समजून, स्वामींचं किचन आहे समजून तुम्हाला बाळाला पाहिजे तुम्ही बनवायचं, बाळाला खाऊ घालायचं आणि तुम्ही पुढे मार्गस्थ व्हायचं. बरं, ह्याच्यासाठी कुठलेही चार्जेस नाहीत, फक्त रजिस्ट्रेशन करणं अपेक्षित आहे.
बरोबर.
त्यामुळे हायवेसाठी आम्ही जरा थांबलेलो आहोत. एकदा हायवेचं काम झालं की आम्ही मम्मम किचन चालू करतोय आणि ह्याला कुठलाही चार्जेस नाहीये.
खरं तर ही लोकसेवा Shitut साहेब करतायत आणि खरंच ही स्वामी सेवा म्हणू शकतो आणि स्वामींचा आशीर्वाद आहे.
<laughs>
अशी फार कमी लोक समाजात आपल्याला पाहायला मिळतात किंवा त्यांच्याबद्दल ऐकायला मिळतं. गावी राहून असं काहीतरी मिसळचं स्टार्टअप करून त्याच्या माध्यमातून लोकसेवा पुरवणं ही फार कमी लोकांना जमतं असं मी म्हणेन.
आणि आमच्याकडे फक्त एकच आयटम विकतो आम्ही, तो म्हणजे फक्त Shitut Misal आणि फार फार तर आमचं ताक मिळतं.
त्याच्या अच्छा.
बाकी चहा कॉफी आम्ही ठेवत नाही. तरी देखील आम्हाला ग्राहक आम्हाला सहकार्य करतात. आणि टोकन घेताना तुम्हाला फक्त सांगायचं तुम्हाला काय काय हवंय, मिसळ, ताक, पाणी बॉटल, ह्या तीनच गोष्टी मिळतात.
अच्छा.
चहा आणि कॉफी आपण बंद केलेली आहे.
ओके.
तरी ती सुद्धा आमची ॲडव्हान्स बुकिंग असते पूर्णपणे. आम्हाला मिसळप्रेमी खूप सहकार्य करतात. आणि आता दानशूर लोक आमच्याकडे आता पुढची 25 वर्ष बुक आहेत. परत एक एक आठवडा म्हणजे आठवड्याचे 7 दिवस असा एक आठवडा एक एका माणसाने बुक केलेला आहे.
बापरे!
पण फक्त त्यांना आम्ही विनंती काय केलेली आहे, माझी रजिस्ट्रेशन नाहीये, म्हणजे आपण ट्रस्ट रजिस्टर्ड करतो.
अच्छा.
लोकांकडून पैसे घेण्यासाठी ट्रस्ट रजिस्ट्रेशन लागतं, पण ते मी केलं नाही आणि करणार पण नाही.
बरोबर. बरोबर.
त्याचं कारण असं आहे की तुम्ही जर आता मला बदल सांगितलं की ऋषिकेश बाळाच्या सेवेमध्ये थोडासा बदल करणं अपेक्षित आहे, दरवेळेला ट्रस्ट न विचारायचं, सगळ्या अधिकार ते सगळे त्या ट्रस्टकडे जातात.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे मी मला खिशातनं परवडेल तेवढी सेवा करतो.
तेवढीच.
मला कुणाकडनं पैसे वगैरे काही नकोय आणि तुमचा आशीर्वाद मला पाहिजे, बाकी मला काही नकोय. आणि आता पण 550 आपले कॅन्सर पेशंट पूर्ण आलेले आहेत, म्हणजे दिव्यांग व्यक्ती, अंध व्यक्ती असं मिळून सगळे 550 आपले व्यक्ती पूर्ण झालेले आहेत काउंटिंग. आणि आपल्याला काही देशातल्या आणि विदेशातल्या संस्थांनी कॉन्टॅक्ट केलाय की हे काउंटिंग का करा, तर मोठ्या मराठी नाही, तुम्हाला आम्हाला पुरस्कार द्यायचा आहे. कारण मी कुठलीही गोष्ट पुरस्कारासाठी कधीही मी कुठे गेलो नाही.
अरे वाह!
म्हणजे यापूर्वी एक दोन ठिकाणी कबूल.
नक्कीच ही स्वामींच्या आशीर्वादाने सुरू केलेली तुम्ही सेवा आहे, लोकसेवा आहे.
हो हो
हो. त्याच्यामुळे कुठला पुरस्कार मिळण्यासाठी केलेली सेवा नाहीये मंडळी, हे नोट करा.
नाही, अजिबात नाही. आणि 2 ठिकाणी मी गेलो होतो फक्त. बाकीच्या आता आपण महाराष्ट्राभरामध्ये मला 26 ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे की तुमच्या हॉटेलचा आम्हाला सत्कार करायचा आहे.
बाप!
पण मी त्यांना सगळ्यांना बोललो होतो की पहिली 5 वर्ष पूर्ण होईपर्यंत मला तुम्ही आधी बोलवू नका, पेंडिंग ठेवू आपण, तुम्हाला सत्कार नक्की तुम्ही करा त्याच्याबद्दल. आणि त्याच्याबद्दल काय म्हणतो आपण, स्वागतच आहे. फक्त पूर्णपणे आमचे काउंटिंग पूर्ण होते, लोक म्हणत की बाबा सेवा आम्हाला चांगली मिळाली, त्याच्यानंतर आपण नक्की मी स्वीकारून सत्कार करतो असं.
बरोबर. बरोबर. अरे वाह!
आज यावर्षी आपल्याला 5 वर्ष पूर्ण होतात, तर यावर्षी माझा दौरा आहे पूर्णपणे महाराष्ट्राभर.
अरे वाह!
<laughs>
खूप छान. मंडळी चला, आज नुसती मिसळ नाही खाल्ली आहे, तर म्हणतात ना, अशा काही गोष्टी शितूत साहेबांकडून आपल्याला कळल्यात. समाजात अशी फार कमी माणसं असतात.
हो.
स्वामींच्या कृपेने त्यांनी ही सुरू केलेली लोकसेवा आहे. मिसळ तर त्यांचं एक म्हणतात ना, एक स्टार्टअप आहे किंवा प्रोडक्ट आहे असं म्हणूया.
हो हो.
पण त्याचबरोबर केलेली त्यांनी ही लोकसेवा खरंच तुमच्यापर्यंत ही पोहोचली असेल, हा व्हिडिओ पोहोचत असेल तर तुम्ही नक्कीच या ठिकाणी येऊ शकता.
आणि हा
मिसळ तर चाखू शकता, परत परत त्याचबरोबर यांना देखील भेटू शकता. कारण
हा आणि दुसरी गोष्ट अशी आहे की एक छोटीशी आनंदाची गोष्ट आहे, आपल्याला एका चित्रपटामध्ये आपलं सिलेक्शन होतंय आणि ब्रँडेड चित्रपट आहे, त्याचे पहिले 2-3 भाग खूप गाजलेले होते.
अरे वा, क्या बात है.
फक्त मी आधी सेलिब्रेशन करत नाही आणि ही आनंदाची गोष्ट आहे आणि स्वामींशी रिलेटेड तो विषय सगळा आहे, त्याच्यामुळे स्वामींनीच ते आमचं घडवून आणलं.
अच्छा, घडवून आणलंय.
कारण 20 वर्षावर मी प्रयत्न केला होता की या चित्रपटसृष्टीमध्ये थोडासा चेहरा बऱ्यापैकी आहे तर आपण प्रयत्न करावा याच्यामध्ये, पण त्यावेळी मला अपयश मिळालं, मी पूर्ण आपटलो.
हा, अच्छा, अरे वा,
पण बाळांच्या निमित्ताने आणि राजसाहेबांच्या कृपेने आता चित्रपटामध्ये जाण्याची संधी मला मिळते.
अरे वा, खूप
फक्त ते मी नाव नंतर लीक करेन, सगळं कन्फर्म झालं. आता बोलणी आमची चालू आहेत.
चालू आहे.
<laughs>
फक्त खादाड कोकणी ह्या आजच्या व्हिडिओमध्ये खरं तर बऱ्याच काही गोष्टी आम्ही तुम्हाला मिसळ सोबत सांगितलेल्या आहेत. I hope तुम्हाला त्या आवडल्या असतील.
हो, फक्त मोबाईल नंबर पण देऊया बाळाच्या सेवेसाठी.
हा, मोबाईल नंबर बाळाच्या सेवेसाठी मोबाईल नंबर आपण देतोय.
हा, जर तुम्ही बाळासाठी येणार असाल आणि आपल्याकडे कुठली अट नाही की मिसळ खाली तरच आम्ही बाळाला देऊ, काही अट नाहीये. तुम्ही फक्त मला 9421143890 किंवा 9075662003 हे दोन माझे व्हॉट्सअप नंबर आहेत. कॉलिंग डायरेक्ट मी उचलत नाही, कारण आता माझे दुसरा पण व्यवसाय माझा आहे. जवळपास मी आता Shitut ज्योतिष कार्यालय माझा व्यवसाय आहे.
अच्छा,
आता मी 30 ते 35 देशांमध्ये ऑनलाईन सेवा देतोय.
हा,
हस्तरेषा पत्रिका, त्याच्याबरोबर माझा वास्तुशास्त्र दौरा असतो, बिल्डिंगचे, हा, कारण कोकण दौरा माझा असतो, मुंबई पुणे गोवा दौरा असतो, लोकांची घरं बघायची असतात ना, मग वास्तूचे प्लॅन मी काढतो.
बापरे, मल्टी टॅलेंटेड आहे. <laughs> अच्छा, बरोबर. अच्छा, वास्तूच वास्तू.
हा, वास्तुशास्त्र पण असतो विषय आणि हस्तरेषा हा विषय माझा मेन आणि फेस रिडिंग.
अरे वा,
त्याच्यामुळे ते माझे दुपारी 9 ते सकाळी 9 ते 12 आमची मिसळ असते आणि संध्याकाळी 4 ते रात्री 12 माझे फॉरेनचे कॉल असतात आणि देशातले कॉल असतात. आम्हाला बरेच मिसळप्रेमी म्हणाले की तुम्ही एवढी मिसळ जोरात चालते, गर्दी आहे, तर तुम्ही दिवसभर त्यांना चालू ठेवा. तर त्याचं कारण ते आहे, 9 ते 12 आमच्याकडे मिसळ असते. टोकन करून तुम्ही आल्यानंतर दुपारी 2 ते रात्री ज्योतिष Shitut ज्योतिष कार्यालय. 30 ते 35 देशांमध्ये आता मी ऑनलाईन काम करतोय.
बघा, नुसतं मिसळ खायला येऊ नका, हात दाखवायला या.
<laughs> आणि याला 22 वर्ष पूर्ण आली.
<laughs> नक्कीच गप्पा मारून खूप छान वाटलं.
<laughs> नक्कीच.
मंडळी चला, आजच्या खादाड कोकणीच्या या व्हिडिओमध्ये तरी आपण तुर्तास तुमची रजा घेतोय. भेटूया कोकणातल्या अशाच आणखी पुढच्या व्हिडिओमध्ये. झणझणीत आजचा काय एक्सपिरियन्स एकदम भारीच होता.
<laughs> धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
वा.